नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. एक गोष्ट सध्या घडत आहे त्याचाच मी खुलासा करत आहे. अनेक घरामध्ये अनेक तरुण मुलं आणि मुली खूप मोठ्या व्यसनाच्या आहारी चाललेले आहेत, काही ठिकाणी गेलेले आहेत आणि काही ठिकाणी जाणार आहेत. आणि एकदा कोणत्याही प्रकारचं व्यसन लागलं, तुम्ही कितीही उपाय करा, काहीही फरक पडत नाही. तुमचं मन जोपर्यंत तुमच्या हातामध्ये नाही तोपर्यंत बाहेरच्या उपचाराचा काहीही उपयोग होणार नाही. आमच्या एका मित्राचा मुलगा व्यसनाच्या आहारी गेला दहा वर्षापूर्वी. आज दहा वर्ष झाली, आमच्या मित्रांनी जवळजवळ पंधरा लाख रुपये खर्च केले असावेत. सगळ्याच गोष्टी माझ्या कानावर येत नाहीत, परंतु ज्या गोष्टी आल्या त्याचा आधार घेऊन मी सांगत आहे. पंधरा लाख याच्यासाठी खर्च केले, अनेक डॉक्टर बदलले चांगले चांगले, अनेक लोकांचं मार्गदर्शन केलं, सर्व प्रकारचं कर्मकांड केलं, काहीही शिल्लक राहील. जवळजवळ शंभर देवाच्या दारात जाऊन आले. काही वेळा ते स्वतः गेले आई वडील, काही वेळा त्या मुलाला घेऊन गेले. घराची तोडफोड केली, भिंती बदलल्या, देवघरं बदलले, अमुक केलं, काहीही उपाय राहिला नाही. एवढं जर केलं असतं आणि व्यसन सुटलं असतं तर हा छोटा सोपा मार्ग होता, परंतु त्यांना एक टक्कासुद्धा यश आलं नाही. हे मी वारंवार पाहत असतो. जेव्हा जेव्हा सोलापूरच्या बाहेर पडतो तिथं जाण्याचा संबंध येतो, कारण मला जावंच लागतं मित्र असल्यामुळं. परंतु नवीन नवीन गोष्टी कानावर येतात, परंतु जो फरक पडायला पाहिजे होता तो कोणत्याही प्रयत्नाने झालेला दिसला नाही आणि आता तर घडणारच नाही, कारण ती वेळ निघून गेली. मग लोक म्हणतात देव काय करतो? देवाचा संबंध इथे येतच नाही. तुमचं प्रारब्ध आहे ते तुम्हाला भोगावं लागणार, त्या मुलालाही भोगावं लागणार. देवाने काय व्यसन सुरू करायला सांगितलं तसंही नाही. आईवडिलांचं दुर्लक्ष, आईवडिलांची लाड आणि बेफिकिरी ह्या गोष्टी जेव्हा आपण त्या व्यसनात करतो, व्यसनाच्या वेळेस, तेव्हा क्षणिक आनंद मिळतो. पण नंतर जेव्हा यातना, ठराविक वयानंतर ज्या यातना होतात त्या आपल्याशिवाय कुणालाही भोगाव्या लागत नाहीत. तुमचं तुम्हालाच. काल परवाच मी सांगितलं, एकोणीसाव्या वर्षाची मुलगी जिला अक्कल नावाचा प्रकार नाही, प्रेम म्हणून एका चोराच्या गळ्यात पडती, लग्न करते, संसार सुरू करते आणि आईवडिलांचे नंतर डोळे उघडतात. मग अमुक करा तमुक करा, देवासाठी आम्ही काय करू, देव झोपलाय का, अशी विशेषणं पण देतात. सांगायचं एवढंच की देव तुमचं भलं करेल या विश्वासावर राहू नका, कारण तुम्ही चुका करतायत. देव तुम्हाला चुका करा असं सांगत नाही आणि तुम्ही देवाला विचारून सुद्धा काही करत नाही, देव तुम्हाला होकार सुद्धा देत नाही.
फार सावध राहावं लागणार आहे, कारण हे व्यसन हे सुटणं सुटण्यासारखंच असतं. व्यसन माणूस आनंदापायी करतो. पंधरा लाख खर्च करून जर त्या मुलाच्या विचारात बदल होत नसेल तर अजूनही पंचवीस लाख खर्च केले आणि देवाला किती काही केलं, यात्रा करा, उपास करा, चालत जावा, अनवाणी फिरा, काहीही उपयोग होणार नाही. जोपर्यंत तुमचं मन तुम्हाला साथ देत नाही किंवा जर मन साथ देत असेल तर तुम्ही विचार करत नाही आणि त्याप्रमाणे आचरण करत नाही तोपर्यंत सर्व शून्य आहे. देवाला दोष देत बसू नका. तुम्ही जे पेरलं तेच उगवणार आहे. प्रत्येक ठिकाणी सावध राहायला पाहिजे. माणूस क्षणाच्या लोभापोटी काहीतरी व्यसन करतो आणि सुरुवातीला तारुण्यात बरं वाटतं, पण एखाद्या दवाखान्यात जावा, एखाद्या दारू मुक्ती केंद्रामध्ये जावा, तिथली जी अवस्था पाहिल्यानंतर फार भयान वाटतं. एकेकाचे चेहरे कोमजलेले, डोळे लाल, शरीर काळं पडलेलं, लाखो रुपये खर्च करून सुद्धा पुन्हा पहिल्यासारखं शरीर मिळत नाही. व्यसन टाळणं महत्त्वाचं आहे आणि व्यसन जर टाळायचं असेल तर केवळ ते आपलं मन जर आपल्या हातात असेल तर शक्य होतं. कोणत्याही व्यसनाच्या आहारी कोणीही जाऊ नये. जे जे व्यसनाच्या आहारी गेलेत ते उद्ध्वस्त झालेत, परंतु काही अशीही लोकं आहेत की त्यांना तो विचार पटला असावा की व्यसनामुळे आपल्या संसाराची राखरांगोळी होते, समाजात काही किंमत राहत नाही, समाजात लोक वेगळ्या नजरेने पाहतात. हे ज्याला समजलं आणि हे समजल्यानंतर आपल्या विचाराचं परिवर्तन करून जो चांगलं वागायला लागला त्यांचं कुटुंब व्यवस्थित आहे, आनंदात आहे आणि त्यांनाही आपल्या चुकीच्या प्रायश्चित्त कसं भोगावं लागलं आणि हे कुणाला पुन्हा भोगू लागू नये म्हणून ते सुद्धा काही लोकांना सांगतात मित्रांना की तुम्ही व्यसन करू नका. त्यातूनही परत दोन चार टक्के शहाणे होतात, परंतु दिवसेंदिवस व्यसन भयंकर वाढत चाललेलं आहे. पैसा खेळतो, क्षणिक आनंद होतो, चांगलं कोण सांगत नाही, चांगलं कोणाला नको आहे. मग लोकं त्याला दुसरा आधार देतात की घरात टेन्शन आहे, ताणतणाव आहे, अमुक अमुक. हे सगळं ठीक आहे. जो तुम्हाला त्रास आहे तो अनेकांना त्रास आहे, आम्हाला त्रास आहे, परंतु त्यावेळी आपण कसं वागायचं हे आपल्या हातात आहे. सुख आपण निर्माण करतो, दुःख आपण निर्माणच करतो. आपण व्यसनाच्या आहारी जातो, मात्र आपण व्यसन सुटावं यासाठी प्रयत्न करत नाही. समाज प्रयत्न करतो, आईवडील प्रयत्न करतात. जे काम मोफत होणार आहे, एखाद्याने मनात आणलं की आपण आजपासून दारू सोडायची किंवा कोणते व्यसन सोडायचं, इतकं सोपं आहे की त्या क्षणापासून तो त्यात परिवर्तित होऊ शकतो. थोडा दोन चार दिवस त्रास होईल, त्यासाठी पुढे दहा पंधरा लाख रुपये खर्च करायची गरज नाही. म्हणून विचार पक्का आणि आचरण महत्त्वाचं आहे.
ज्यांच्या घरात व्यसन आहेत त्या मुलांनी आपलं भावी आयुष्य लक्षात घ्यावं. भविष्यामध्ये आईवडील गेल्यानंतर तुमच्याजवळ कोणीही येणार नाही, तुम्ही बेवारस होताल, पैसा संपल, तुम्हाला कोणीही किंमत देणार नाही. आणि खरोखरच सध्या समाजात आहे, आपण व्यसनी माणसाला मित्र नसतात, व्यसनी माणसाला कोणी मदत करत नाही, व्यसनी व्यसनी माणसाच्या कुटुंबाकडे लोक दुर्लक्ष करतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. तेव्हा सावध राहा, सावधान राहा. फक्त ठरवा की आजपासून आपण व्यसन करायचं नाही, जे आहे ते लवकरात लवकर सोडवायचं. ते सोडवण्यासाठी मनाची एकाग्रता करा, निश्चय करा. प्रारब्धसुद्धा एकदा तुम्हाला संधी देण्याचा प्रयत्न कराल आणि त्या संधीचा तुम्ही फायदा घेऊन उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान आणि आनंदाने जगा, एवढी विनंती. नमस्कार.